नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत छान आणि सुरेख असा गाजराचा हलवा. तुम्ही इथे हा हलवा पाहू शकता, अगदी छान दाणेदार बनला गेलेला आहे. त्याचबरोबर अजिबात चिवट झालेला नाही. बऱ्याच वेळेला आपण हलवा बनवतो तो असा चिकट बनला जातो, तर तसा न बनण्यासाठी काय करायचं ते आपण पुढे पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो गाजर घेतलेले आहेत. हलवा बनवण्यासाठी गाजर आपण जेव्हा घेतो त्यावेळेला असे बारीक गाजर बघून घ्यायचे आहेत, जास्त मोठे जाडसर असतात ते घ्यायचे नाहीत. आता आपण व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने दाखवत आहे या पद्धतीने संपूर्ण गाजराचे जे वरील साल आहे ते आपल्याला हलकीशी काढून घ्यायचे आहे. तर याच पद्धतीने संपूर्ण जे गाजर आहे ते मी इथे सोलून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, गाजर आपण खिसून न घेता झटपट असा हा आपण हलवा बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला गाजराच्या अशा मध्यम आकाराच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. तर आपला जो टोकाचा भाग असतो आणि शेवटचा तो दोन्ही बाजूला काढून टाकायचा आहे आणि या पद्धतीने गाजराच्या आपल्याला फोडी करून घ्यायच्या आहेत. गाजराच्या फोडी करून तयार आहेत. आता एका कुकरमध्ये एक चमचा तूप वितळवून घेतलं आहे. तूप वितळवून घेतल्यानंतर आपण ज्या गाजराच्या फोडी करून घेतलेल्या आहेत त्या संपूर्ण कुकरमध्ये घालून घ्यायचं आहे. गॅस मोठा ठेवायचा आहे आणि मोठ्या गॅसवर एक मिनिटभर आपल्याला हे गॅस तुपामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित तुपामध्ये गाजर परतून झाल्यानंतर आता इथे मी एक वाटी दूध घातलेलं आहे. दूध घातल्यानंतर पुन्हा एकदा सर्व व्यवस्थित परतून घेऊया. गाजर परतून झालं, आता कुकरला झाकण लावून आपल्याला मंद आचेवर दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकरच्या दोन शिट्ट्या काढल्यानंतर संपूर्ण कुकर गार करून घेतला आणि त्यात आपण झाकण काढलेलं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान मऊसूत असं गाजर शिजलं गेलेलं आहे. ज्या आपण मॅशरने पावभाजी आपण बनवतो त्या मॅशरनं आपल्याला छान असं गाजर हे मॅश करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत असाल अगदी छान मऊसूत असं हे गाजर मॅश होत आहे. संपूर्ण गाजर मॅश करून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये उरलेलं एक वाटी दूध मी इथे घातलेलं आहे. संपूर्ण हलवा बनवण्यासाठी इथे मी अर्धा लिटर दुधाचा वापर केलेला आहे अर्ध्या किलो गाजरासाठी. तर संपूर्ण दूध व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला हे संपूर्ण जे दूध आहे ते ह्या गाजरामध्ये व्यवस्थित असं आटवून घ्यायचं आहे. संपूर्ण दूध पहा इथे व्यवस्थित असं आटलेलं आहे. आता याच्यामध्ये घालायचे आहे साखर. तर इथे मी एक वाटी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्त गोड हलवा आवडत असेल तर तुम्ही अजून साखरेचा वापर करू शकता. साखर घातल्यानंतर पुन्हा एकदा सर्व साखर व्यवस्थित हलव्यामध्ये मिक्स करून घेतली. आता एकीकडे साखर विरघळते तोपर्यंत आपण एका कटल्यामध्ये एक चमचा तूप गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये काही ड्रायफ्रूट्स घेतले. तर इथे मी बदाम आणि काजूचे तुकडे घेतलेले आहे. हलकेसे तांबूस रंग होईपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे बदाम आणि काजू आपले छान असे फ्राय झालेले आहेत. आता दुसरीकडे तुम्ही इथे पाहू शकता साखर ही छान अशी वितळली गेलेली आहे.
आता याच्यामध्ये थोडंसं मी ते जायफळ खिसून घालते. जायफळ खिसून घातल्यामुळे एक छान असा सुवास आपल्या हलव्याला येतो आणि चवीलाही खूप छान लागतो. त्याचबरोबर इथे एक चमचा वेलची पूडही घातलेली आहे. व्हिडिओ स्किप झालेला आहे तर तुम्ही समजून घ्या. आता याच्यामध्ये तळलेले ड्रायफ्रूट्स घालूया आणि पुन्हा एकदा सर्व गाजराचा हलवा व्यवस्थित मिक्स करायचा आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता अगदी झटपट असा दाणेदार असा गाजराचा हलवा तयार झालेला आहे. कधीही आपण जेव्हा गाजराचा हलवा बनवतो अशा वेळी सुरुवातीलाच साखर घालायची नाही. आपल्याला अगोदर दुधामध्ये हलवा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर साखर घालायची, जेणेकरून आपला हलवा जो आहे तो चिवट होणार नाही आणि छान दाणेदार बनला जातो. इथे तुम्ही पाहू शकता आपला झटपट असा हा गाजराचा हलवा तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे अशाच छान छान रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि एक लाईक नक्की करा. धन्यवाद. भेटूया अशाच व्हिडिओसोबत. Bye bye.